रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया. काकडा आरती महोत्सवाच्या समारोप प्रसंगाच्या निमित्तानं आपण मागच्या भागापासून तुकोबारायांच्या आता कोठे धावे मन या अभंगावर चिंतन करत होतो. मागच्या भागामध्ये आपण चिंतन केलं, पहिल्या चरणाचं जवळपास चिंतन आपण मागच्या भागामध्ये केलं. आता उर्वरित चिंतन या भागामध्ये आपण करायचं आहे. सर्वप्रथम आपण आपल्या नियमाप्रमाणे अभंग मी आपल्यासमोर ठेवतो आणि नंतर चिंतनाला सुरुवात करतो. तुकोबारायांचा प्रसिद्ध असा अभंग, ज्या अभंगावर आपण मागच्या भागामध्ये सुद्धा चिंतन केलं, तो असा: आता कोठे धावे मन तुमचे चरण देखील या, भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला, अवघा झाला से आनंदू. प्रेमरस बैसली मिठी, प्रेमरस बैसली मिठी, आवडी लाटी मुखाशी, भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला, अवघा झाला से आनंदू. तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे, विठ्ठल घोगे करे माप. भाग गेला सिन गेला, अवघा झाला से आनंदू. असा चार चरणाचा अभंग. या चरणाचा विचार करत असताना, पहिल्या चरणाचा विचार करत असताना मागच्या भागामध्ये आपण चिंतन केलं की अशांत मन, अस्थिर मन, चंचल मन, चपळ मन हे एका ठिकाणी स्थिर होत नाही, शांत होत नाही. असं मन तुकोबाराय म्हणतात माझं शांत झालं, स्थिर झालं. त्याचं कारण तुकोबारायांनी सांगितलं की तुमचे चरण देखील या. आपल्याला कारण कळलं की भगवंताचे चरण पाहिले, भगवंताचे पाय बघितले, भगवंताचं दर्शन झालं, परिणाम काय झाला? आता कुठे धावे मन. आणि मग आता मन कुठे धावत नाही. आणि मी थोडक्यात विचार करताना सांगितलं होतं की आता धावत नाही म्हणजे पूर्वी धावत होतं, नाही का? आणि मग पूर्वी जर धावत होतं तर पूर्वी का धावत होतं? दोन प्रकाराने त्याचा आणखी आपल्याला उलगडा करता येईल. एक तर मन धावत असताना प्रपंचामध्ये धावत असतं आणि दुसरं मन परमार्थामध्ये सुद्धा धावतंय.
इष्टप्राप्तीसाठी, परमात्म्याच्या प्राप्तीसाठी, परमात्म्याचं दर्शन व्हावं, संत संगत मिळावे म्हणून सुद्धा साधक लोक, नामधारक, श्रद्धाळू लोक पारमार्थिक वाटचाल करण्यासाठी धावपळ करतात. ते सुद्धा धावणंच आहे, ते सुद्धा मनाचं धावणं आहे. मनाला असा एक विचार मनामध्ये येतो, कशाने देव मिळेल, कशाने देव मिळेल, कशाने परमात्म्याचं दर्शन होईल. ही सुद्धा मनाची धावच आहे, पण ही पारमार्थिक मनाची धाव आहे. आणि संसारिक मनाची धाव तर वाढावे संतान गृही व्हावे धन धान्य, धावाधावी आहेच ना हो. दिवस निघाल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत फक्त आणि फक्त धावाधावीच आहे महाराज. मग मन सुद्धा धावतं, मनाची सुद्धा धावपळ आहे. तुकोबारायांनी आपल्याला सांगितलं ना, धावाधावी करा, पण कशी करा? करीशी धावा धावी चित्त लावे चरणापे, मग तो माझा माय बाप. नाही का? करी ऐशी धावा धावी, धावाधावी करावी, मनानेही धावाधावी करावी, पण परमात्म्याचं दर्शन व्हावं, चिंत परमात्म्याच्या चरणाचं दर्शन व्हावं यासाठी धावाधावी करावी, असं तुकोबाराय सांगतात. म्हणजे मनाची धावाधावी आहेच. म्हणून या अभंगामध्ये तुकोबारायांचे शब्द तसेच नाहीत हो, कुठेही काही शब्द यमक जुळवायचा म्हणून टाकला असं नाही, ही कविता नाही ना. म्हणजे इथे आता हा शब्द आला याचा अर्थ आहे आता या शब्दामागं खूप मोठं गुह्य आहे महाराज. तुकोबाराय तर आता कुठे धावे म्हणा, म्हणजे आता मन धावत नाही याचा अर्थ अगोदर धावत होतं आणि मग ते पारमार्थिक दृष्ट्या जरी धावत होतं तरी तोपर्यंत परमात्म्याचं दर्शन झालं नव्हतं. आता दर्शन झालं, तुमचे चरण देखील या, आता दर्शन झालं देवा, आता मात्र हे मन कुठेही धावत नाही. यालाच म्हणायचं आता कोठे धावे मन तुमचे चरण देखील या. प्रस्तुत अभंगाचा विचार करत असताना आपल्या लक्षात येतं की चरण देखील या सोडलं तर बाकी सर्व तुकोबारायांनी अनुभव सांगितला. काय अनुभव सांगितला? पहिला अनुभव, मन कुठं धावत नाही, मन स्थिर झालं, मन भगवंताच्या स्वरूपाला मिळालं, मन हे राम झाले, मन हे राम झाले, नाही का? मग मन त्या ठिकाणी भगवंताच्या स्वरूपाशी रत झालं, लीन झालं, मनाला पिसं लागलं, भगवंताच्या नामाचं पिसं लागलं. लावी मना पिसे गोविंदाचे, लावी मना पिसे गोविंदाचे, भगवंताच्या नावाचं पिसं लागलं, वेड लागलं महाराज. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात आता मात्र माझं मन कुठेही जात नाही. आणखी दुसरा अनुभव काय आहे महाराज? तुकोबारायांनी एक अनुभव सांगितला, मन कुठं जात नाही, आणि दुसरा अनुभव दुसऱ्या चरणात सांगितला की परिणाम काय झाला, भगवंताच्या चरणाचं दर्शन झालं आणि परिणाम असा झाला महाराज, भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला.
अवघा झाला से आनंदू, अवघा झाला से आनंदू, भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला, अवघा झाला आनंदू. हा झाला दुसरा अनुभव. पहिला अनुभव मी सांगितला, दुसरा अनुभव भाग गेला सीन गेला. भाग आणि सीन म्हणजे काय महाराज? काम करता करता थकलो, भागलो, भाग. खूप थकल्यानंतर विसाव्यासाठी बसावं, शीन आला महाराज, तो शीन घालवायचा आहे, याला म्हणायचं भाग शीन. आणि आता हा झाला आपला व्यावहारिक भाग सीन. पण तुकोबाराय, ज्ञानोबाराय, नाथराय किंवा आध्यात्मिक विचाराचा जर विचार केला महाराज तर भाग गेला सीन गेला म्हणजे काय आहे? भाग आणि सीन म्हणजे काय आहे? दुःख गेलं. आणि कुठलं दुःख? व्यावहारिक दुःख नाही. इथेही दुःखाचा विचार करत असताना तुकोबाराय जसं म्हणतात ना, आम्हाला खूप दुःख आहे महाराज, खूप दुःख आहे. अभंग जर आपण बघितला, पांगुळ प्रकरणातला अभंग असावा, दुरोनी आलो मी गा दुःख झाले दारुण. कसं दुःख झालं? ते लहान सहान दुःख आहे का? दारुण. दारुण म्हणजे भयानक, खूप मोठं, विशाल. दुरून आलो मी गा दुःख झाले दारुण, या वया येतवरी होते हेची कारण, दुर्लभ भेटी तुम्हा पाही दर झाले दर्शन. लक्षात आलं का? दुरून आलो, दुरून आलो म्हणजे दुरून आलो म्हणजे काय, शंभर कोसावरून आलो, शंभर किलोमीटर असा अर्थ नाही. दुरून आलो म्हणजे अनेक जन्माचे जन्मांतरे करत करत फिरत आलो, दुःख भोगत आलो, अनेक जन्माचं दुःख भोगत आलो, याला म्हणायचं दुरून आलो मी गा. किंवा हिंडता गव्हाणे गा बहु शिनलो येर झाली. मी का सांगतो, आपल्या लक्षात आलं का? भाग गेला शिन गेला, शिन गेला ना, मग शीन गेला म्हणून शीन या प्रकरणावर तुम्हाला प्रमाण सांगायचं झालं तर तुकोबाराय म्हणतात हिंडता गव्हाणे गा बहु शिनलो, शिनलो, शिनलो म्हणजे थकलो, बहु म्हणजे खूप. का थकले महाराज? महाराज म्हणतात अनेक जन्मामध्ये मी फिरत आलो हो, पुनरपी जननम पुनरपी मरणम, पुन्हा पुन्हा जन्म पुन्हा मरण हेच करत आलो. हिंडता गव्हाणे गा, खूप फिरता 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 या नरदेहामध्ये आलो आणि नरदेहामध्ये आलो आणि मग देवा तुझ्यासाठी मी धावपळ करायला लागलो, माझं मन तुझ्याकडे लावण्यासाठी प्रयत्न करत आलो. आता कुठे तुझ्या चरणाचं दर्शन झालं आणि मन स्थावर झालं, परिणाम असा झाला, भाग गेला सीन गेला, भागही गेला आणि सीनही गेला, म्हणजे दुःख गेलं. आणखी प्रमाण सांगतो का हो, दुःख गेलं म्हणजे हा ठीक आहे. कधी कधी माणसाला दुःख जातं, एखाद्याचं पोट दुखत होतं, एखाद्याचा दात दुखत होतं, डॉक्टरकडे गेला, दात दुखणं थांबलं, दुःख गेलं.
हे दुःख ते दुःख नाही. इथे तुकोबाराय म्हणतात जे दुःख भगवंताच्या दर्शनानं, भगवंताच्या चरणाच्या दर्शनानं झालं ना, हे तात्कालिक दुःख गेलं असं नाही. मग कुठलं दर्शन गेलं महाराज? अनंत जन्मीचे विसरलो दुःख. अनंत जन्माचं दुःख महाराज काय सांग, अनंत जन्मीचे विसरलो दुःख, पाहता तुझे मुख पांडुरंगा, पाहता तुझे मुख पांडुरंगा, पाहता तुझे मुख पांडुरंगा, अनंत जन्मीचे विसरलो दुःख. खरं म्हणजे दुःखाचा विषय विचार करत असताना तुकोबारायांना आपला व्यावहारिक दुःखाचा विचारच करायचा नाही. तुकोबाराय संसारातल्या दुःखाचा विचारच इथे करत नाही. तुकाराम महाराज म्हणतात अनंत जन्माचं माझं जे दुःख आहे महाराज, कुठलं दुःख आहे हो? गर्भवासाचं जे दुःख आहे, या योनीतून त्या योनीमध्ये, या योनीतून त्या योनीमध्ये चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरण्याचं जे दुःख आहे महाराज, ते दुःख भोगत भोगत अनंत जन्मीचे विसरलो दुःख. मग अनंत जन्माचं दुःख, अनंत जन्माचं दुःख मी विसरलो केव्हा? पाहता तुझे मुख पांडुरंगा, पाहता तुझे मुख पांडुरंगा. अर्थात देवाचं मुख पाहिलं, देवाच्या चरणाचं दर्शन झालं. आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया. आणि मग हे चरण देखल्यामुळं काय झालं? तर अनंत जन्मीचे दुःख गेलं, म्हणजे भागही गेला, शिनही गेला, भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला. आणि मग हे दुःख गेलं, मग झालं काय महाराज? अवघा झाला से आनंदू, अवघा झाला से आनंदू, भाग गेला सीन गेला. दुःख गेलं आणि मग झालं काय? आनंद त्या ठिकाणी प्राप्त झाला. आणि किती आनंद प्राप्त झाला हे बघा. आता आपण बरेच दिवसापासून ऐकतोय, त्यामुळे मला खोलात जाऊन सांगायची आवश्यकता नाही. आनंद झाला, जसं आता मी दुःखाचं उदाहरण दिलं की दात दुखला, औषध गेली, दात बसला, दाताचं दुखणं थांबलं, दुःख गेलं, ते तात्कालिक झालं. तसं सुख, आनंद. भूक लागली, बराच वेळपर्यंत जेवायला मिळालं नाही आणि कोणीतरी ऐन कोणी म्हणजे अपेक्षा नसताना कोणीतरी आपल्यासमोर ताट आणलं आणि जेवायला मिळालं, आनंद झाला की नाही? झाला आनंद. पण तो आनंद इथं अपेक्षित नाही. इथे तुकोबारायांचा शब्द बघा, मी जसं सांगून गेलो, तुकोबारायांचे शब्द म्हणजे साधे शब्द नाही. तुकोबारायांनी शब्द घातला इथे, आनंद झाला, पण कोणता आनंद झाला? अवघा झाला से आनंद. अवघा, अवघा म्हणजे ज्या आनंदामध्ये दुसरा कुठलाही आनंदाचा शिल्लक नाही, अवघा रंग एक झाला.
तू एकला आवडसी अवघा रंग एक झाला, अवघा आनंद झाला. आणि अवघा आनंद कोण देऊ शकतो? अवघा सुख कोण देऊ शकतो? आनंद अद्वय नित्य निरामय, जो आनंद रूप आहे, जो सचितानंद रूप आहे, असा चिदघन परमात्मा, आनंद घन परमात्मा ते देऊ शकतो. म्हणून त्याच्या चरणात दर्शन झालं. परिणाम असा झाला, भाग गेला शिन गेला, अवघा झाला असे आनंद. आणि मग महाराज त्याच्यामुळं काय झालं, या देवाच्या प्रेमामध्ये तो भक्त नामधारक साधक पडला. तुकोबाराय वर्णंगता प्रेमरस बैसली मिठी, प्रेमरस बैसली मिठी. आणि मग या प्रेम प्रेमाच्या रसामध्ये बुडी मारून हा भक्त भगवंताला मिठी मारायला लागला, चरणाला मिठी मारायला लागला. आणि त्यानंतर त्यानंतर काय झालं, त्याच्या वाणीला वाणीला लळा लागला. कुठला लळा लागला? आवडी लाठी मुखासी, आवडी लाठी मुखासी, भाग गेला सीन गेला. आवडी लाठी मुखाशी प्रेमान प्रेम रसान भक्त ओथंबून वाहला. आणि महाराज त्याला त्याच्या वाणीला एकच सवय लागली, कशाची? आवडी लाठी मुखासी, मुखाला एकच मा मुखी नाम नाही का, मुखामध्ये फक्त आणि फक्त हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मुखी फक्त नाम. कशामुळे हो? कारण प्रेम रसामध्ये. आता आणखी थोडं चिंतन करायचं झालं तर ठीक आहे, दोन मिनिट पाच मिनिट वाढलं तरी चालेल, सांगतो. ज्ञानी भक्ताला ज्ञान प्राप्त झालं, कशाचही त्या ठिकाणी कर्तव्य शिल्लक राहत नाही. हे जरी खरं असलं तरी प्रेमरसामध्ये प्रेमरसामध्ये अंतर्भूत झालेला प्रेमरसाचा जो भक्त आहे त्याचं वागणं वेगळं आहे महाराज. थोडक्यात दोन मिनिटात गोष्ट सांगतो. नारद मुनी ज्या वेळेला भगवान श्रीकृष्णाकडे गेले आणि भगवान श्रीकृष्णाने सांगितलं की नारदा माझं डोकं दुखतंय, आणि भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी अंथरुणावर पडून आणि म्हणतात माझं डोकं दुखते. नारद म्हणतो ठीक आहे, वैद्यांना बोलावतो ना, काय कमी काय आहे हो भगवंताच्या दरबारामध्ये, काय कमी आहे? वैद्य देव म्हणतात नाही देवा, सर्व वैद्य सर्व वैद्य झाले, माझं डोकं बसत नाही, मग काय करावं लागेल? देवानी नारदाला सांगितलं, नारदा मला माझा जो जीवलग भक्त आहे ना, खरोखरचा भक्त आहे, त्याच्या पायाची धूळ माझ्या डोक्याला लावली तर माझं डोकं बसेल. नारद म्हणे आता कुठून आणायची? आता नारद काय भक्त नव्हते का? नारद भक्त होते, पण नारदांना वाटलं आपल्या पायाची माती देवाच्या कपाळाला लावणं म्हणजे पाप आहे.
मग नारद म्हणतात मी कुठून आणू देवा पायाची माती? देवानी सांगितलं भगवान श्रीकृष्ण जा गोकुळामध्ये जा, त्या गवळणी आहेत ना त्या गवळणींना सांग, त्या काहीतरी व्यवस्था करून देतील. नारद गोकुळामध्ये गेले, गवळणीकडे गेले आणि गवळणींना म्हणतात, गवळणी विचारतात नारदा देव कसे आहेत, भगवान श्रीकृष्ण कसे आहेत? नारद म्हणतात काय सांगायचं तुम्हाला, ओ देवाची तब्येत ठीक नाही, देवाचं डोकं खूप दुखते. बरं मग काय औषधोपचार काय नाही? त्यांनी सांगितलं की माझ्या भक्ताच्या पायाची धूळ त्या ठिकाणी आणा. म्हणजे एवढंच? अरे हो. गोपिका समोर सरसावल्या आणि सांगितलं आमच्या पायाची धूळ घ्या आणि देवाच्या कपाळाला लावा. याला प्रेम म्हणतात. पाप होईल का पुण्य होईल याचं काहीही घेणं देणं नाही. पाप झालं तरी चालेल पण देवाचं डोकं त्या ठिकाणी बसेल. देव आमच्या देवाला ज्यात आनंद होईल ते आम्ही करणार. आम्ही पाप पुण्याची गणना त्या ठिकाणी करत नाही. याला प्रेम भक्ती म्हणतात. मी का सांगितलं, तुकोबाराय म्हणतात प्रेम रसे बैसली मिठी, प्रेम रसे बैसली मिठी, आवडी धावी मुखासे भाग गेला सीन गेला. आणि मग त्यानंतर खऱ्या अर्थानं आमचं माप काय आहे, कशाच्या जोरावर हे सुख आणि आनंद आम्हाला प्राप्त होते, ते तुकोबाराय सांगतात की कशाच्या जोरावर प्राप्त होते, फक्त आणि फक्त त्याचा एकच मापदंड आहे, एकच माप आहे. तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे, विठ्ठल गोगे खरे माप, भाग गेला सीन गेला, आ भाग गेला सीन गेला. तुका म्हणे आम्हा जोगे, आमच्यासारख्याला, आम्ही ज्ञानी नाही, आम्ही पंडित नाही, आमच्यासारख्याला फक्त आणि फक्त भगवान श्रीकृष्ण भगवान पांडुरंग परमात्मा हेच आमच्यासाठी एक माप आहे. तुका म्हणे आम्हा जोगे विठ्ठल गोगे खरे माप, एकच माप आहे. भगवान पांडुरंग परमात्मा विठ्ठल परमात्मा हेच आमच्यासाठी माप आहे. हाच एक सुखरूप आहे, हाच आम्हाला आनंद देऊ शकतो, हाच आमचं दुःख निवारण करू शकतो, हाच आमचा भाग आणि शीन घालवू शकतो. तुकोबाराय म्हणतात माझा तो अनुभव आहे, माझा अनुभव खरं म्हणजे मी तुम्हाला सांगत नाही, माझा अनुभव मी देवालाच सांगतो. तुकोबारायांनी देवालाच अनुभव सांगितला महाराज, पण देवाला सांगितलेला अनुभव सुद्धा तो तुमच्या आमच्यासाठीच सांगितला. तुकोबाराय देवालाच म्हणतात, देवा तुमचे चरण देखलिया, तुमचं चरण बघितलं, माझं मन स्थावर झालं, माझं मन स्थिर झालं, माझा भाग क्षीण म्हणजे माझं दुःख गेलं. आणि दुःख या जन्माचंच नाही, आजचंच नाही, अनंत जन्मीचे विसरलो दुःख. आणि हे सर्व करत असताना मग मला आनंद प्राप्त झाला. भाग गेला, क्षीण गेला, अवघा झाला आनंद. किती आनंद, आजी आनंदुरे, आजी परमानंदुरे.
काय वर्णन करावं महाराज, अनेक प्रमाण आहे. अवघी आनंदाची सृष्टी झाली, अवघी आनंदाची सृष्टी झाली, आनंदच आनंद हो. नाथ महाराज सांगतात अवघे चित्र लोके आनंदाची आता, किती प्रमाणात देऊ आनंदावरचे, अवघे चित्र लोके आनंदाचे आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेले, चित्त ठेले. भगवंताच्या चरणी जगन्नाथा चित्त ठेले म्हणजे त्यांचं चरण देखलं, त्यांचं रूप देखलं, त्यांच्या स्वरूपाचं दर्शन झालं. आणि मग असं दर्शन झाल्यानंतर सर्व त्या ठिकाणी कष्ट नाहीसे होतात, दुःख नाहीसे होतात आणि मग आनंद प्राप्त होतो. तोच आनंद तुम्हाला जर प्राप्त करून घ्यायचा असेल, आपलं मन स्थावर करून घ्यायचं असेल, मन त्या ठिकाणी स्थिर करायचं असेल, मनाचा त्या ठिकाणी मनाला आवर घालायचं असेल, मन सत्कर्माला लावायचं असेल, मन भगवंताकडे जर न्यायचं असेल तर एक आणि एकच ध्यास असायला पाहिजे, तो म्हणजे भगवंताच्या चरणाची आस असावी. तुकोबाराय म्हणतात तशीच धावाधावी आम्ही केली, त्याचा परिणाम असा झाला भगवंताच्या चरणाचं दर्शन झालं आणि त्या दर्शनाने आनंद झाला आणि दुःखाची निवृत्ती झाली, म्हणजे इष्ट प्राप्ती झाली आणि अनिष्ट निवृत्ती झाली. आणि हे तुम्हा मला सर्वांना करण्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त संत महात्म्यांनी सांगितलेल्या मार्गानेच गेलं पाहिजे. कारण तुकोबारायांचा हा अनुभव तुकोबारायांनी त्याकरताच आपल्या समोर ठेवला की आता कोठे धावे म्हणून. अशा प्रकारचं चिंतन आपण मागच्या भागामध्ये आणि आजच्या भागामध्ये जसं आपल्याला अल्पबुद्धीने मला करता आलं तसं आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. ज्या संतांनी आपल्याला हे सोपं करून सांगितलं, क्लिष्ट असलेलं <clears throat> क्लिष्ट असलेलं तत्वज्ञान खऱ्या अर्थानं सोपं करून आपल्यासमोर ठेवलं, त्या माऊली ज्ञानोबारायांचं तुकोबारायांचं भजन करू आणि पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. आणि पुढच्या भागामध्ये भेटताना कुठला विषय घेऊन भेटायचं, तर आता कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली ज्ञानोबारायांचा संजीवन समाधी सोहळा आहे आणि त्यानिमित्ताने काय असेल ते तीन चार चार पाच दिवस आपण ती सेवा करूया. दोन तीन दिवसांना पुन्हा आपण भेटू <clears throat> माऊलींचं गुणगान करण्यासाठी. माऊलींच्या चरित्राचा थोडा जसा करता येईल तसा आपण त्या ठिकाणी विचार करू. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण एकदा भजन करू. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.